सध्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात सण उत्सव साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने अमरावती ग्रामीण जिल्ह्यात अवैध धंद्यांवर अंकुश लावण्याकरिता पोलीस अधीक्षक अविनाश बारगड यांनी जास्तीत जास्त अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत आदेश निर्गमित केले होते. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन तळेगाव दशासर हद्दीतील ग्राम सुलतानपूर येथे police head constable Rajendra Thakare यांना गोपनीय माहिती मिळाली की आरोपी चंदू शेखलाल मोहिते हा त्यांच्या घरी गांजा विक्रीकरिता बाळगून आहे. अशा माहितीवरून पोलीस निरीक्षक रामेश्वर धांडगे, ठाणेदार, पोलीस स्टेशन तळेगाव यांनी सदरची माहिती वरिष्ठांना देऊन रेड करण्याकामी सर्व बाबींची पूर्तता करून त्यांच्या पोलीस स्टाफसह ग्राम सुलतानपूर येथे नमूद आरोपीच्या घरी गेले असता चंदू शेखलाल मोहिते हा पोलिसांना पाहून पळून गेला. त्याच्या घराची कायदेशीर झडती घेतली असता अलमारीच्या मधल्या कप्प्यात दोन पार्सल टेप पट्टीने गुंडाळलेले दिसून आले. त्याची पाहणी केली असता त्यामध्ये हिरवट रंगाचे ओलसर अर्धवट वाळलेले हिरव्या पत्ती, कळी, फूल तथा बिया असलेल्या दिसल्या. आरोपी क्रमांक एक हिला विचारले असता तिने तो गांजा असल्याबाबत सांगितले. सदर गांजाचे वजन एकूण आठ पॉईंट आठशे वीस किलोग्रॅम, किंमत एक लाख रुपयाचा मिळून आल्याने जप्त करण्यात आला असून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई अविनाश बारगड, पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण, शशिकांत सातव, अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिंद्र शिंदे यांच्या मार्गदर्शनात रामेश्वर धोंडगे, ठाणेदार, पोलीस स्टेशन तळेगाव यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक कपिल मिश्रा, अंमलदार राजेंद्र ठाकरे, मनीष आंधळे, विजयसिंग बघेल, संदेश चव्हाण, पवन अलोने, श्याम गावंडे, अमर काळे, महिला अंमलदार भाग्यश्री काळमेघ, सीमा कोकणे, भाग्यश्री उमाळे, कांचन दहाटे यांच्या पथकाने केली आहे. Vidarbha news bureau, Amravati.